धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये पाच ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. यात बुध ग्रहाचं हे दोन वेळा राशी परिवर्तन होत आहे. मग चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं वक्री होऊन मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये येतो आहे. सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आमच्या सर्व ज्योतिष प्रेमींना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्या सर्वांना सुखदायी, यशदायी, कीर्तिदायी आणि भरभराटीचं जावो. लक्ष्मी मातेची कृपा आपल्या परिवारावरती हो अशी प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मार्ग निघत नाहीये, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या समस्या सोडवून घेऊ शकतात आणि जीवनामध्ये आनंद निर्माण करू शकतात. प्रथम स्थान धनुराशी. स्वामी गुरुदेवता हे षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत आणि लग्नी सूर्य आणि बुध आहे. बघा, चौदा जानेवारी पर्यंत सूर्यग्रह लग्नामध्ये स्थित आहे आणि चार जानेवारी पासून ते पुढे बुध ग्रह चोवीस जानेवारी पर्यंत लग्नाला स्थित आहे. आत्मविश्वास, उच्च विचार, चांगल्या लोकांच्या भेटीगाठी, महत्पदानं मिळणारे पद, या सगळ्या सुखांचा योग धनु राशीच्या लोकांना अगदी जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच प्राप्त होतोय.
अगदी तुम्ही सांगावं आणि लोकांनी ते शब्द झेलावे. आपले कार्यकर्तृत्वाला सोन्याची झळाळी प्राप्त होण्याचा योग लग्नी सूर्यनारायणांनी तुमच्यासाठी आणलेला आहे. फक्त हे काम आपण करत असताना स्वतःची प्रकृती सुद्धा महत्वाची आहे हे विसरून चालणार नाहीये. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलेलं आहे. आपल्या कुटुंबाचं, वाणीचं ते स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पराक्रमामध्ये आहे आणि स्वराशीचा आहे. पराक्रमाला तडजोड नाही आहे. स्वकष्टानं धनाची प्राप्ती आहे आणि तृतीय तृतीयात असल्यामुळे अनेक उद्योग व्यवसायांची सुरुवात तुम्ही स्वतः या महिन्यामध्ये करू शकता. शनी महाराजांना आवडणारे जे म्हणून काही उद्योग व्यवसाय आहेत, एखादा प्लॉट डेव्हलपमेंटसाठी घेऊ शकतो, खरेदी विक्रीचा व्यवसाय करू शकतो, त्याचबरोबर एखादं किराणा शॉपीचं आपण मार्केट ओपन करू शकतो, त्याचबरोबर आपण फळभाज्या किंवा त्याचबरोबर अनेक प्रकारच्या काही गोष्टी घेऊन आपण दुसरीकडे विकायला नेऊ शकतो. रहदारीचं काम, गाडी व्यवसायाचं काम, वकिली असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत लोक असतील, या सर्वांसाठी एक चांगली संधी आर्थिकतेच्या दृष्टीने उपलब्ध होते. चतुर्थ स्थान, चतुर्थाला सुखाचं स्थान म्हटलंय. चतुर्थेश षष्टात गेल्यामुळे काय होत आहे, आईच्या प्रकृतीला सतत दुखण्यांनी त्रस्त केलेलं आहे. नोकरी प्राप्त करून दिली आहे, सुखाच्या सगळ्या गोष्टी आहेत, सुख आहे पण ते उपभोगता येत नाहीये. म्हणून आपण योग्य वेळी जर काही कुठला त्रास, व्याधी, पीडा जर प्रकर्षानं जाणवली तर आपण चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन आवर्जून घेतलं पाहिजे. हे मी नेहमीच सांगत असतो लोकांना. मित्राचं खऱ्या अर्थानं सहकार्य सुद्धा तुम्हाला दवाखान्याच्या धावपळीच्या कालावधीमध्ये लाभू शकतं. असा अनुभव, असा प्रत्यय याच महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल. पंचमस्थान संततीचं स्थान आहे आणि याचा स्वामी मंगळ ग्रह अष्टम स्थानाला स्थित झालेला आहे आणि एकवीस जानेवारी नंतर तो सप्तमामध्ये येतोय. धनु राशीच्या जातकांनी चुकून सुद्धा या एकवीस दिवसामध्ये चान्स घेऊ नये. दुपवण्याचे, बाळाची अर्धवट वाढ होण्याचे योग आहेत, परंतु आपण घेतलेला आहे चान्स. मग डॉक्टर जे तुम्हाला सांगतात, जे पथ्य असेल, जे उपचार असेल ते व्यवस्थित वेळच्या वेळी तुम्ही करा.
शिक्षणामध्ये अडथळे येऊ शकतात. एखादा विषय नाही कळत आहे, डॉ तुम्ही सरांना परत विचारा. एखादी गोष्ट नाही समजली आहे, वारंवार त्याचा तुम्ही मार्गक्रमण करा, म्हणजे तुम्ही ध्येयाकडे पोहोचाल. केलेली साधना या महिन्यामध्ये फलप्राप्ती करून देणारी नाही ठरणार आहे धनुराशीच्या लोकांना. थोडी मानसिकता अस्थिर करणार आहे हा योग. मनाला स्थिर ठेवायचं असेल तर योगा अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे, शांततेकडे गेले पाहिजे. षष्ठामध्ये वृषभ राशी आहे. स्वामी शुक्रग्रह सत्तावीस जानेवारीला तो चतुर्थात येणार आहे, तोपर्यंत तो पराक्रमात आहे. व्याधी पीडा तरी झाली तरी तुम्ही ती सहन करण्याची जी सहनशीलता आहे ना तुमची, ती कमी होऊ देणार नाहीये. आणि तेच तर तुम्हाला करायचं आहे. छोटं मोठं दुखणं असेल तर अंगावर काढलं तर काही हरकत नाहीये. कामही तेवढंच महत्वाचं आहे, जबाबदारी तेवढीच महत्वाची. जबाबदारी झटकून चालणार नाही, कुणाच्या भरोशावर राहून चालणार नाही. स्वतः करायचंय तर त्या कामाला हो म्हणा, अन्यथा आपण जबाबदारी घेऊन ती जबाबदारी दुसऱ्याला देऊ नका, फसू शकाल. सप्तम स्थान इथे मिथुन रास विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह हे लग्न स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत आणि ते चार जानेवारी या दिवशी विराजमान झालेले आहेत. पुढे चोवीस जानेवारीला पुनश्च ते धनस्थानामध्ये जाणार आहे. आपला जीवनसाथी नोकरी साथी धावपळ करत होता, मनासारखं कामधंदा मिळत नव्हता, परंतु चोवीस जानेवारी नंतर तुमच्या सहकार्याच्या भूमिकेत, तुम्हाला मदतीच्या भूमिकेत आपला जोडीदार नक्की तुमच्या पाठीमागे संकट काळामध्ये राहणार आहे. आर्थिकदृष्ट्या हो आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या हो मानसिकदृष्ट्या, फक्त त्याचं सुख आणि दुःख तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे आपल्या जोडीदाराचं. पत्नी आहे, तिला गृहीत धरू नका, ती काही प्राणी नाहीये, तिच्या भावना समजा. पती आहे, काम करतोय, कष्ट करतोय, त्याला समजून घ्या, आधाराची गरज आहे. अष्टम स्थानामध्ये मंगळ आहे. बऱ्याच वेळेला जवळचे लोक धोका देऊ शकतात, गद्दारी करू शकतात. अगदी डोळे झाकूनही विश्वास कोणावर ठेवू नका. आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खातंय. स्वतः म्हणून सगळ्या गोष्टी हे करा. गाडी वाहन यावेळेस नाही चालवली या महिन्यात तर काही हरकत नाहीये, नाहीतर त्रास तुम्हाला होऊ शकतो. अग्नीपासनं जपून राहा, हिंस्र पशु पक्ष्यांपासनं जपून राहा, काळजी घ्या स्वतःची. भाग्यस्थानामध्ये सिंह रास आहे. स्वामी सूर्यग्रह लग्नामध्ये स्थित झालेला आहे आणि विशेष म्हणजे चौदा जानेवारी नंतर तो पुढे राशी भ्रमण करून मकर राशीमध्ये जाणार आहे. मग लग्नामध्ये आहे तोपर्यंत वन मॅन शो, जे मनाला वाटेल ते करणार आहे, परंतु चौदा जानेवारी नंतर परिवाराला गृहीत धरून विचारात निर्णय घ्यावा.
दशमस्थान कन्या रास स्वामी बुध ग्रह हे चार जानेवारीला धनु राशीमध्ये येतील आणि चोवीस जानेवारीला मकर राशीमध्ये असतील. वीस दिवस त्यांचं वास्तव्य लग्नामध्ये. बौद्धिक जोरावरती यशप्राप्ती आहे. सरकारी शासकीय कामांमध्ये यश आहे. अटकलेले पैसे सरकार दरबारी मिळवून घ्या, त्यासाठी प्रयत्न करा. एकदा नाही दहा वेळा चक्कर मारा, ते काम परिपूर्ण होऊन जाईल अगदी सहजगत्या. चिंता करण्याचं कारण नाहीये. दशमस्थानातल्या ह्या योगाचा खऱ्या अर्थानं फायदा तुम्हाला करून घ्यायचा आहे, मोठ्या पदावरती आरूढ होण्याच्या दृष्टीनं. एकादश स्थानामध्ये तुळा राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह सत्तावीस जानेवारीला मीन राशीमध्ये जातील, परंतु लाभेश पराक्रमामध्ये मिळालेल्या लाभांचं खऱ्या अर्थानं चीज करण्याचा योग आलेला आहे. म्हणजे कशा प्रकारे, कुठल्या व्यवसायात, कुठल्या बिझनेसमध्ये, अत्तरचा व्यवसाय, सौंदर्य प्रसाधनाचा व्यवसाय, कपड्यांचा व्यापार, त्याचबरोबर जर आपल्याला काही आकर्षक अशा सजावटीचे फुलं, ब्युटिशियन, पार्लरचे कोर्स, त्याचबरोबर सुगंधित तेलाचा व्यापार, या सगळ्या विषयांमध्ये तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं. चित्रपटसृष्टीत तर नाव लौकिक मिळवण्याच्या दृष्टीनं तर योग उत्तम आहे. गायन आहे, वादन आहे, कला दाखवण्याच्या दृष्टीनं हा योग आलेला आहे. साध्य करून घ्या. व्ययामध्ये वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह अष्टमात आहे, विपरीत राजयोगात आहे. खर्च आर्थिक वाढण्याचे योग आहे, जपून खर्च करा, हे महत्वाचं आहे. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे. शुभ रंग तुमच्यासाठी चंदेरी आहे. शुभ दिवस पाच तारीख, सहा तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस नऊ तारीख, दहा तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम सवित्रे नमः. पुनश्च भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.